ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज या कंपनीच्या विरुद्ध कामगारांनी बेकायदेशीरपणे बंद केल्या संदर्भानं आणि त्यांची देणी, त्यामध्ये मागील पगार आणि पुढील पगार आणि इतर आर्थिक देणी देण्याबद्दलच्या मागणी संदर्भात कामगार न्यायालयामध्ये तक्रार दाखल केलेली होती. तत्पूर्वी औद्योगिक न्यायालयाचा निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयामध्ये मागील पगार देण्याबाबतचा, त्यानंतर यापुढेही पगार देण्याबाबतचा औद्योगिक न्यायालयाचा जो निर्णय झालेला होता, त्या निर्णयानुसार वसुली संदर्भातलं एक्झिक्युशन प्रोसिडिंग या कामगारांच्या वतीनं मी कामगार न्यायालयात दाखल केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कामगार न्यायालय निर्णय देत असताना कामगारांनी मागणी केल्याप्रमाणे जी पगार आहे ते पगार देण्याबाबतचा कामगार न्यायालय सातारा यांनी निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मॅक्सिमम 30 लाखापर्यंत च्या रकमा देण्याबाबतचा आणि मिनिमम 2-3 लाखापर्यंतच्या रकमा देण्याबाबतचा निर्णय न्यायालयानं दिलेला आहे आणि त्याच्यावर 6% दराने व्याज देण्याचाही निर्णय कामगार न्यायालयानं दिलेला आहे.
आता स्टेज काय नक्की दिलेलं आहे न्यायालयात निघाला, परंतु कंपनी आहे त्यांनी कामगारांपर्यंत तो निधी पोहोचवलाय का?
नाही, हा निर्णय हा कामगार न्यायालय आत्ता झालेला आहे आणि त्यानंतर त्या संदर्भानं वसुलीची पुढील प्रक्रिया आहे ही आता यानंतर सुरू करावी लागणार आहे.
कधीपर्यंत पूर्ण होईल, कधीपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचेल?
नाही, आता आम्ही लगेचच ती प्रक्रिया सुरू करत आहोत आणि लगेच त्या संदर्भातली मागणी आणि त्या संदर्भातली वसुली प्रक्रिया संदर्भात ज्या ज्या ऑफिसर्सना आम्हाला ते ॲप्लिकेशन द्यायचे आहेत ते आम्ही ताबडतोब देतोय.
महिला किती आहेत आणि पुरुष किती आहेत?
आता या 300 कामगारामध्ये एकच महिला परमनंट आहे. ज्या महिला होत्या त्या सगळ्या टेम्पररी सुरुवातीच्या काळात होत्या, पण या केसमध्ये एकच महिला आहे.
ठीक.